श्रोते हो, Sahitya Sahal एक अनोखा प्रवास या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. या चॅनलवर वैविध्यपूर्ण व उत्तम मराठी साहित्य, कथा, कादंबरी, कविता, ओवी व वैचारिक भाष्य ऐकायला मिळतील. तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. आजची गोष्ट आहे कर्तव्याची जाणीव. एक राजा होता, त्याचे नाव होते वीरभद्र. तो एका खूप मोठ्या राज्याचा राजा होता, पण त्याला मात्र प्रजेची काहीच काळजी नव्हती. प्रजा मोठ्या हालअपेष्टात जगत होती हे सांगण्यासाठी कोणी राजाला भेटूही शकत नव्हतं. त्याच राज्यात सुदास नावाचा एक व्यापारी राहत होता. तो गरिबांना मदत करण्यासाठी केव्हाही तत्पर तयार असे. संकट येतील तेव्हा लोकांना राजाऐवजी सुदासकडे जाणे फार आवडत असे. एके दिवशी राजाच्या दरबाऱ्यांनी ही गोष्ट राजाला सांगितली. राजाच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण झाली की खरोखरच कोणी इतका दानशूर कसं काय असू शकतो. त्याने सुदासची परीक्षा घेण्याचे ठरवले. एके दिवशी वीरभद्राने वेश बदलला आणि सुदासच्या गावी निघाला. तेवढ्यात दोन व्यक्ती घोड्यावरून येताना दिसल्या. लोकांनी सांगितले की सुदास येत आहे. राजा त्याच्या आडवे येऊन उभा राहिला व विनंती करून सुदासला म्हणाला की मी आणि माझा भाऊ फार लांबून आलो आहोत, आम्ही थकलो आहोत. कृपा करून आपण आपला घोडा आम्हाला देता का? मी त्याला पोहोचवून आपला घोडा परत करेन. सुदासने लगेच आपला घोडा वीरभद्रास देऊन टाकला. चकित झालेला वीरभद्र घोडा घेऊन चालता झाला. दुसऱ्या दिवशी राजाने साधूचा वेश धारण केला व सुदासच्या घरी जाऊन पोहोचला. त्याचे घर फार लहान व साधारण होते. सुदास त्यांना आदराने घरात घेऊन आला. त्यांचे पाय धुवायला लागला. साधू बनलेल्या राजाकडून राहवले गेले नाही. त्याने विचारले, तुम्ही एवढे मोठे व्यापारी आहात, तुमच्याजवळ खूप धन आहे, तरी पण तुम्ही या साधारण घरात राहता आणि एवढे साधारण कपडे घालता का, कशासाठी? यावर सुदास हसून बोलला, महाराज, राहायला एक घर आणि घालायला साधारण वस्त्र पुष्कळ आहेत. आमच्या राज्यामध्ये पुष्कळ असे लोक आहेत की ज्यांच्याजवळ न राहायला घर आहे, न घालायला कपडे आहेत.
मी जेवढे धन कमवितो तेवढे सगळे त्यांच्या सेवेकरिता खर्च करतो. ज्या दिवशी सगळ्यांजवळ राहण्याकरिता घर होईल, कदाचित त्या दिवशी मी यापेक्षा मोठे घर बांधीन. हे ऐकून राजा वीरभद्राला आपली स्वतःची लाज वाटली. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आले. राजा आपल्या मनाशी म्हणाला, अरे मी तर राजा आहे, प्रजेच्या कल्याणासाठी खरं तर मी झटलं पाहिजे, पण इथे ते काम सुदास करतो आहे. त्याने सुदासला आपले खरे रूप दाखविले. राजाने त्याला वचन दिले की आता प्रजेच्या भलाई व कल्याणासाठी मी आपले जीवन व्यतीत करीन. अशा प्रकारे राजाला आपल्या कर्तव्याची जाणीव झाली. धन्यवाद.